गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः।
तुझ्या पायरीशी आज चालूनी आलो, तुझ्या पायरीशी आज चालूनी आलो. स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो, स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो. तुझ्या पायरीशी आज चालूनी आलो, तुझ्या पायरीशी आज चालूनी आलो. स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो, स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो. दाटली या कंठाशी आर्तता ही आजर, दाटली या कंठाशी आर्तता ही आजर. स्वामी भेटीसाठी माझा अडकलाय श्वासर, स्वामी भेटीसाठी माझा अडकलाय श्वासर. चक्र हे जन्मोजन्मीचे, चक्र हे जन्मोजन्मीचे, चक्र हे जन्मोजन्मीचे भेदाया निघालो. स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो, स्वामी रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो.
अखंड हे नाम मुखाशी, मनी भोळा भावर, मनी भोळा भावर, मनी भोळा भावर. संकटात मार्ग दावण्या भक्तासाठी धावर, भक्तासाठी धावर, भक्तासाठी धावर. तुझ्या विना विश्व हे सारे माझ्यासाठी शून्य. तूच जन्म मृत्यू आणि तूच पाप पुण्य. तुझी प्रचिती पाहुनी. तुझी प्रचिती पाहून.
आईचे तर गोळ्या औषध आणायचे. देव बी मदतीला येईना. असं वाटतंय आत्महत्या करावं. धड माझ्याकडे पैसे नाही, धड मित्रांना फोन लावले, मित्र बी म्हणतात आमच्याकडे पेमेंट नाही, हे नाही ते नाही. काय करू? आत्महत्या केली तर ह्यांच्याकडे बघणार कोण? हा, बघू देवाच्या दयात काय असेल, मनात काय असेल, देव कुठनं ना कुठनं वाट देईनच मला. सकाळ फिरतो, कुठनंच पैसे भेटेना. नाही औषधं नेली तर आई अजून आजारी होईल. देवाला विनंती करतो, बघ कुठनं तरी मार्ग दे. चिंतेत नको पाडू, नाही तर मलाच आत्महत्या करायला लागेल. बघ परमेश्वरा.
आज विकी एवढा उदास दिसतो, तीच काहीतरी प्रॉब्लेम मध्ये असेल. अरे विकी, इकडे. बस इकडे.
काय विकी, काय झालं?
हा, जरा दवाखान्याचा प्रॉब्लेम चालू आहे.
म्हणजे मागे तू आईला ऍडमिट केलं होतंस, अजून घरी नाही आली?
हे आणलंय, पण जरा प्रॉब्लेम झाला. औषधं बिवषधं भरपूर दिलेत ना डॉक्टरने.
असं काय झालंय तिला?
काय नाही, जरा प्रॉब्लेम सांगितलं डॉक्टरने, आपल्याला थोडी काय सांगितलं.
मग तुला काय अडचण आहे का आता?
अडचण तर आहे, भरपूर जणांना पेमेंटचं बोललो तर तुमचं बी, तुम्हाला बी बाहेर जायचंय. माझ्या डोळ्याने बघितलं, तुम्ही बी मनोज सरांकडून पैसे घेतले. तुम्हाला तर नाशिकला जायचंय.
हो यार, जी तुझी परिस्थिती ती माझी परिस्थिती. मला पण नाशिकला जायचंय आणि तू तर पाहिलं, काल रात्रीच मी मनोज सरांकडून पैसे घेतले.
म्हणून तर मी काय बोललो नाही ना.
हे पण एक काम कर, मी प्रवासापुरते ठेवतो, बाकीचे तुला देतो. बघ, त्यातून काय औषधं जर तुला आणता आली तर आण.
अरे पण तुम्हाला तर नाशिकला जायचं ना.
नको काळजी करू रोज, देव आहे ना, तो सगळं बघत असतो.
पण अडचणी येते ना पुढं.
तू नको टेन्शन घेऊ. अरे शेवटी आपण मित्रच ना, आणि मित्र जर मित्राच्या कामाला नाही आला तर तो मित्र कसला, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
तुझी आई काय आणि माझी आई काय. अरे आज तुझ्यावर वेळ आहे आणि कालपर्यंत माझ्यावर होती, पण देवासारखा मनोज आला ना धावून. मग
तो तर आपला मित्रच आहे.
हा, मग एक काम कर, मी हे ठेव. तुला होईल तेवढं औषध आण, बाकीचं बघू नंतर मग आपण. ठीक आहे? हाच भाऊ.
पण तुला व्यवस्थित होईल ना जायला?
<laughs> अरे स्वामी बसलेत ना.
अरे ते तर आहे.
मग
ठाई ठाई स्वामी तिथे.
आणि विकी, आई व्यवस्थित झाली ना की सगळं काही व्यवस्थित होईल बघ.
ते तर आहेच.
नाही का नाही? आणि शेवटी आपण मित्रच ना रे, मग आपण एक दुसऱ्याच्या कामाला यायलाच पाहिजे.
येणार ना आपण.
आणि आपण जर हे वागलो ना तर जगातले सगळे मित्र अगदी भावाप्रमाणे वागतील.
ही दोस्ती तुटायची नाही.
कोणीही कोणाला संकटात सोडून जाणार नाही. बरोबर आहे की नाही?
बरोबर.
अरे हे बघ, मनोज सर पण आले. या या.
हॅलो. हां, बरं बरं चालेल. हो हो, येतोय.
कुणाचा रे?
मला दवाखान्यातनं कॉल आलाय.
हा.
मी जरा जाऊन येतो.
बर बर.
त्यावर तुम्ही सर आणि तुम्ही बोलून घ्या.
जा जा जा, तू आईची काळजी घे, आम्ही भेटतो तुला नंतर. हा चल जा.
बघून येतो सर.
<laughs> या सर, या या.
काय सर?
<laughs>
अरे तू का गेला रे?
मनोज सर, त्याच्या आईची तब्येत बरी नाही.
अच्छा, त्याच्यामुळे आहे का?
हा.
आणि एक तुला सांगू, तू मला सारखं सर सर म्हणतो ना, असं वाटतं मी शाळेमध्ये शिक्षक आहे का काय?
<laughs>
हा तुझा मित्र आहे जीवाचा, मला एकदम मनोज येते बोलत जा बाबा. ते सर म्हणले की अंगावर काटा फुटतो रे.
हा. <laughs> नाही नाही, कसं आहे, मित्राने मित्राची जर रिस्पेक्ट केली ना तर ते छान असतात. म्हणजे तिसरा व्यक्ती ही आपली रिस्पेक्टली.
अरे तुझं बरोबर जगदीश, पण तू कसं माझ्या जीवा भावाचा आहे, आपण प्रो आहे, मित्र आहेत, एक मित्रप्रमाणे बोलायचं मित्र आहे. उद्या नाशिकला चाललाय तू?
अरे हो, नाशिकलाच चाललोय.
हा हा.
पण मनोज, एक प्रॉब्लेम झाला.
अरे बोल की, मित्र म्हणतोय आणि परत प्रॉब्लेम म्हणतोय.
<laughs>
प्रॉब्लेम मध्येच मग आपण सोबत असणार ना.
हो ना.
मग बोल बोल.
अरे काय झालं माहिती का,
हा,
रात्री तू मला जे पैसे दिले होतेस ना.
त्याचं काय का तुला आता मागितलेत मी?
नाही नाही, अरे मागितले नाही.
मग
ते मी विकीच्या आईला औषधाची गरज होती म्हणून मी विकीला दिले. हा नाही नाही, प्रवासापुरते पैसे मी ठेवले जवळ. मी जाईल.
हे बघ, लागले ना मी संकोचपणे मागायचे बरं का.
हो.
मित्र बोलतोस ना, हक्काने मागायचे मग. हा, आणि ड्युटीला जॉईंट झाल्याबरोबर येऊन स्वामींचे पाय धरायचे.
हो.
हा? अरे मला माहितीये तू स्वामींचा मोठा भक्त आहे बाबा, पण टाइम करू नको. हा, त्या टायमानुसार तू व्यवस्थित जाऊन ये.
नाही नाही. हो ना, बघ ना, अरे मला पैशाची एवढी अडचण होती, स्वामींचा एवढा धावा केला मी आणि साक्षात तुझ्या रूपात मला.
अरे नाही रे बाबा,
नाही रे.
नाही नाही नाही, हे बघ, मित्र म्हणतो हा? डोळ्यात पाणी आणायचं नाही रे, हा?
नाही रे.
मित्राला संकटातून काढलं तरच तो मित्र असतो, हा?
हो.
बरोबर आहे.
तुझ्यासारखे मित्र असल्यानंतर कोण स्वतःला एकटं समजेल?
काही नाही, जो एकटा असतो त्यांच्या मागे स्वामी असतात आणि तेच आपल्याकडून करून घेतात.
हो, बरं चल, मी स्वामींना आज मी संध्याकाळी सांगणार, त्या विक्याच्या आईला नीट कर. बिचारा बारीक तोंड करून बसला होता रे, मला चांगलं नाही वाटलं. मी बोलवलं, रोज हसणारा खेळणारा मुलगा असा असा चेहरा पाडून बसलाय, मला ते बघवलं नाही.
नाही रे, तशी विक्याची परिस्थिती पण गरीब आहे रे. मला पण ह्या काही गोष्टी बघवत नाही. जसं तू माझा मित्र आहे, तो तुझा मित्र आहे. हा, तुझा मित्र काय, तो माझा मित्र. जसा तू आहे तसा तो पण आहे.
हो ना.
हा?
नाही पण हा, आमचं चांगलं झालं ना की आपण एक मोठी पार्टी करूया.
अरे नक्की नक्की.
मस्त फिरायला जाऊया.
छान.
तिघं पण.
ओके.
<laughs> मला रात्री निघायचंय.
आज रात्री?
म्हणून म्हटलं निवांत जरा आज फेरफटका मारायला यावं.
हा हा हा
संध्याकाळी जाणार.
बरं, आज संध्याकाळी चाललास तू?
हो, आज संध्याकाळीच जायचंय. चालू आहे एसटीने. एसटीने जातो म्हणजे प्रवास पण रात्र झोप बीप मस्त होईल.
अच्छा, पण सावकाश जा आणि पोहोचले की फोन कर मला.
हो.
झालं तर मी तुला संध्याकाळी परत चक्कर मारतो तुला भेटायला. हा.
हो, चालेल ना, चालेल चालेल.
चालतंय, मग निघायचं आपण.
बरं चला, तयारी पण करायची आहे मला. संध्याकाळी एसटीने निघतो, नाशिकला पोहोचलो की तुला कॉल करतो.
मी येऊ तुला सोडवायला?
हा, आला तर बेटरच.
बरं, बघतो मी. हा, तर मी पण थोडंफार काम उरकतो मी आणि येतो मी तुला सोडवायला.
हा. हो.
हा?
आणि जॉबचं आहे ना तिकडं असं आहे ना, ते एवढं मोठं काम आहे, एवढं मोठं प्रोजेक्ट आहे ते.
हा.
जर भेटलं ना स्वामींच्या कृपेने, खरंच माझं पुढचं आयुष्य पूर्ण एकदम सुखमय होईल.
अरे होईल रे, स्वामींवर विश्वास ठेवतोस ना?
हो.
हा? स्वामी नेहमी आपल्या पाठीशी असतात मग.
<laughs> चल.
चालतंय. हा? चालतंय.
एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
पहिल्या डॉक्टरनी तर सांगितले आईचं. मला मित्रांना फोन लावतो बाहेर जाऊन. बरं झालं आज मी दवाखान्यात वेळेवर आलो. जगदीशने पैसे नसते दिले तर आज मी वेळेवर औषधं नसते पोहोचवली. देवासारखा जाऊन आला जगदीश. मला वेळेवर पैसे देऊन म्हणून तर मी आज हॉस्पिटलमध्ये औषधं पोहोचवली. काय ती स्वामींची लीला, त्याला कुठनं पाठवलं, त्याला कुठनं बुद्धी दिली. हा, धावून आला बिचारा पटक्यात, पैसे दिले वेळेवर टायमिंगला, तेव्हा मी कुठं आईला औषधं पोहोचवले. आज मी मुक्त झालो, डोक्यात ते टेन्शन होतं ते फ्री झालो. चला दोघांना जाऊन भेटतो, त्यांना सांगतो आईच्या कृपे.
लवकर उशीर होईल, बस भेटते का नाही काय माहिती. आईने सांगितलंय की पहिले स्वामींच्या इकडे जा आणि नंतर मग तुझी पुढची कामं होतील. पहिले स्वामींच्या इकडे जा. स्वामी समर्थ.
जगदीश, अरे कुठे चाललाय? काय काय?
हा, हा. अरे निघालो ना, नाशिकला निघालोय.
चाललास?
हो ना, बघ ना.
तू टाइम झालाय, तू लवकर पहिले ना गाडी धर.
हा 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 हा, आता लवकर गाडी धरतो. पण आईने सांगितलंय मला की आधी स्वामींच्या देवळात जा, तिकडे पाया पड आणि नंतर पुढे जा, म्हणजे सगळी कामं व्यवस्थित होतील.
अरे ते किती दिवस तू सारखं स्वामी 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 करणार? तुला उशीर होतोय, तू पहिलं गाडी जाऊन धर बरं का. एक दिवस स्वामींकडे नाही गेला तर काय होणार आहे?
अरे मला अर्जंट काम निघाले. मी एक काम करतो, आधी स्वामींच्या मंदिरात जातो, तिथे पाया पडतो, म्हणजे माझी पुढची सगळी कामं एकदम व्यवस्थित होतील.
अरे तू नाही एक दिवस स्वामींना गेला तर काय होणार आहे? तुझी बस आहे 7 वाजता, बघ उशीर झालाय तुला. हा?
अरे असं कसं, स्वामींना नाही गेलो तर पुढची कामं व्यवस्थित होतील का? नाही नाही नाही, ते काय नाही. मी आधी स्वामींना पाया पडून येतो आणि त्यानंतर पुढची कामं. मग भले ते कितीही मोठं काम असो.
बघ बाबा, तुला कसं करायचंय तुला बघ, जसं करायचंय तसं कर. माझं एक अर्जंट काम निघले, मी चाललोय आता पुढे.
बरं बरं, तू जा, मी येतो जाऊन.
हा,
हा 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 हा.
चालतंय, बरं येऊ.
आणि हो, ऐक ना, मी तिकडे गेलो की तुला कॉल करतो. हा हा हा, चालेल चालेल, बाय बाय.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्तीच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्तीच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी.
आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. यमने पुशिले स्वामी कहा है, अक्कलकोटे पहारे, समाधी सुख ते मोगुन बोले, धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. जाणसे मनीचे सर्व समर्था, विनवो किती भव हरारे, इतुके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे.
स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी, सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अंधारात हरली वाट.
45 मिनिटांनी सुटणारी शिवाजीनगर पाथर्डी बस क्रमांक 3088 फराट क्रमांक 15वर थांबली आहे. ही बस अहमदनगर करंजी तीस्ता मार्गेच आहे.
व्याकुळलेल्या जीवाचा प्राण समर्थ, जीवनाचा अर्थ म्हणजे श्री स्वामी समर्थ.
कुठून आली?
घेऊ नको आहे पाठी माझे स्वामी समर्थ, एक माया बाप श्री स्वामी समर्थ. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे
मॅडम, नाशिकला गाडी कुठे लागते?
उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी.
अरे बाप, मला तर सकाळी 7 वाजेपर्यंत पोहोचायचं होतं. 7 वाजेपर्यंत नाही पोहोचलो तर मला ते काम भेटणारच नाही. आता काय करू? शेवटची बस होती ती पण दिली. स्वामी, तुम्हीच आता मार्ग दाखवा.
नाशिक औरंगाबाद महामार्गावरील एका शिवशाहीच्या बसचा अपघात झाला. यामध्ये एकाचा मृत्यू झाला असून 3 जण गंभीर जखमी झाले आहेत.
अरे बाप,
या अपघातातील जखमींना निफाडच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
तर मी या गाडीला गेलो असतो तर त्याच्याने माझाच अपघात झाला. आज स्वामींमुळेच माझं जाणं रद्द झालं.
जरा स्वामींनी मला मठात बोलवलं नसतं तर कदाचित आज माझेच प्राण गेले. ज्या गाडीत मी जाणार होतो त्याच गाडीचा ऍक्सिडेंट. पण म्हणतात ना, वेळ होती पण काळ नव्हता. श्री स्वामी समर्थ. कदाचित स्वामींचीच इच्छा नसेल की ते काम मला मिळावं, म्हणून आज माझे प्राण वाचले. जय स्वामी.
जो निस्वार्थपणे दुसऱ्याच्या कल्याणासाठी नेहमी उपयोगी पडतो त्याच्या जीवनाची जबाबदारी स्वतः परमेश्वर घेतो. निस्वार्थ सेवा, सत्य आणि प्रेमाच्या मार्गावर चालणाऱ्या माणसाला ईश्वर कधी एकटं सोडत नाही. म्हणूनच कोणताही स्वार्थ न ठेवता दुसऱ्याला मदत करा, हीच खरी ईश्वर सेवा आहे. शिवारी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.